वाल्मिक कराडनंतर बीडमधून दुसरा चर्चेत आलेला गुन्हेगार म्हणजे सतीश भोसले उर्फ खोक्याभाईला अखेर उत्तर प्रदेशातील प्रयागराजमधून अटक करण्यात आली आहे. आपल्या गुंडगिरीचे अनेक व्हिडिओ समोर आल्यानंतर तो मागील सहा दिवसांपासून फरार होता. भाजपा आमदार सुरेश धस यांचा तो कट्टर कार्यकर्ता असून त्याला आजपर्यंत राजकीय आशीर्वाद मिळत गेल्याची चर्चा चालू आहे. पसार असताना दोन दिवसांपूर्वी एका वृत्तवाहिनीला त्याने मुलाखत दिली होती. त्यामुळे खोक्या पत्रकारांना सापडतो मात्र पोलिसांना मिळत नाही अशी चौफेर टीका होत होती. अशातच बारा मार्चला बुधवारी सकाळी युपी पोलिसांच्या सहकार्याने बीड पोलिसांनी प्रयागराजच्या विमानतळावरच खोक्याभाईच्या मुसक्या आवळल्या. खोक्याभाई पोलिसांना शरण येणार असल्याची चर्चा सुद्धा सुरू होती. सोबतच त्याच्या अटकपूर्व जामिनासाठी देखील त्याच्या वकिलामार्फत अर्ज करण्यात आला होता. मात्र आता तो अर्ज मागे घेण्यात आलाय. वन्य प्राण्यांना वाघूर लावून पकडणाऱ्या खोक्याभाईला पोलिसांनी सापळा रचून कसं पकडलं त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय Sattawari. शिरूर तालुक्यातील बावी येथील ढाकणे पिता पुत्रांना मारहाण केल्याप्रकरणी खोक्याच्या अटकेसाठी नऊ मार्चला शिरूरमध्ये बंद पाळण्यात आला होता. शिरूर कासार पोलीस ठाण्यासमोर भर दुपारी तीन तास आंदोलकांनी ठिय्या दिला होता. त्यात शिरूर पोलिसांना आंदोलकांनी दोन दिवसांचा अल्टिमेटम दिला होता. दोन दिवसात खोक्याला अटक झाली नाही तर पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयासमोर ढाकणे कुटुंबियांच्या वतीने उपोषण सुरू केलं जाईल असा थेट इशारा आंदोलकांनी दिला होता. त्यानंतर खोक्याच्या घरातील महिलांनी समोर येत ढाकणे पिता पुत्रांवरच छेडछाड, हत्येचा प्रयत्न आणि पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला. पसार असणारा खोक्याही माध्यमांसमोर आला आणि आपण मोठे समाजसेवक आहोत, आपण या सर्व प्रकरणात निर्दोष आहोत असं म्हणत एका प्रकारे आपल्या गुन्ह्याचं समर्थनच केलं. स्वतःला वाचवण्याचा हा त्याचा केविलवाणा प्रयत्न असल्याची चर्चा झाली. पोलिसांची दोन पथके त्याचा शोध घेत असताना पत्रकारांना खोक्या सापडतो मात्र तो पोलिसांना सापडत नाही यावरून आश्चर्य व्यक्त केलं जात होतं. त्यानंतर पोलिसांनी त्याची महागडी काळ्या रंगाची फोर्ड इंडिओर ही गाडी जप्त केली. पोलिसांकडून त्याचा शोध घेत असताना खोक्याचं शेवटचं लोकेशन हे प्रयागराजमध्ये आढळलं. त्यापूर्वी तो मागील सहा दिवसांपासून सोलापूर, अहिल्यानगर तर कधी संभाजीनगर, पुणे असा प्रवास करत होता. मात्र परवाच्या दिवशीपासून तो अहिल्यानगर येथून संभाजीनगर मार्गे प्रयागराजच्या दिशेने निघाल्याची बातमी पोलिसांना मिळाली होती. खोक्या वापरत असलेला मोबाईल नंबर पोलिसांना मिळाला होता. मोबाईल नंबरवरून पोलिसांनी लोकेशन ट्रेस केलं. त्यानुसार पोलीस त्याचा पाठलाग करत त्याच्या पाठीमागे गेले होते. यात प्रयागराजच्या पोलिसांची देखील मदत घेण्यात आली. खोक्याभाई हा बसने प्रवास करत प्रयागराजला पोहोचला. तिथून तो विमानाने पळून जाण्याच्या तयारीत होता. तेवढ्यात बुधवारी सकाळी दहा वाजण्याच्या दरम्यान त्याला विमानतळावरूनच अटक करण्यात आली. याबद्दल बीड जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी माध्यमांना माहिती दिली. ते म्हणाले की खोक्या फरार झाल्यानंतर त्याचं शेवटचं लोकेशन आम्हाला प्रयागराज येथे मिळालं. युपी पोलिसांच्या समन्वयाने आम्ही त्याला अटक केलेला आहे.
त्याला उद्या किंवा परवा आणलं जाईल आणि पोलीस कायदेशीर कारवाई केली जाईल. खोक्याला दुसऱ्या राज्यात अटक केलेली असल्यामुळे त्याला अगोदर ट्रान्झिट रिमांडवर घ्यावं लागेल, नंतर तेथील स्थानिक न्यायालयाची आणि पोलिसांची परवानगी घ्यावी लागेल आणि त्यानंतर त्याला इकडे आणलं जाईल. आम्हाला तो सापडत नव्हता असं काही नाही, आमचं ऑलरेडी त्याच्यावर फोकस होतं. पोलीस आणि मीडिया दोन्ही वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत. मीडिया मीडियाचं काम करत आहे, आमची टीम त्याच्या पाठीमागे होती. तुम्ही रिझल्ट बघितलेला आहे. तो इकडे आल्यानंतर सविस्तर माहिती दिली जाईल. त्याला पळून जाण्यास ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांच्यावर देखील कायद्याप्रमाणे कारवाई केली जाईल. प्रयागराज ते बीड प्रवास लांबचा जरी असला तरी त्याला लवकरात लवकर इथे आणण्याचा प्रयत्न केला जाईल, अशी माहिती नवनीत कावत यांनी दिली आहे. दरम्यान खोक्याभाईचा पहिला फोटो समोर आला असून त्यात पोलिसांनी खोक्याच्या चेहऱ्यावरील सगळा ॲटिट्यूड आणि माज उतरवल्याचं दिसत आहे. पाठीवर बॅग आणि एका साध्या शर्टमध्ये असणारा खोक्या हा एखाद्या गरीब व्यक्तीसारखा दिसतोय. यापूर्वी सोशल मीडियावर खोक्याच्या रील्सने जोरदार हवा केली होती. आलिशान गाड्यांचा ताफा, हेलिकॉप्टरमधून एंट्री, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहणे, गळ्यात सोन्याची चैन, सर्व बोटात अंगठ्या, हातात सोन्याचं कडं, व्हाईट शर्ट पॅन्ट, डोळ्यावर गॉगल अशा अवतारात पैशांची बंडलं उधळताना त्याचे व्हिडिओ समोर येत होते. पण आता पोलिसांनी खोक्याला त्यांच्या खाक्या दाखवल्याचं बघायला मिळते. बीडमध्ये आणल्यानंतर पहिल्यांदा त्याला कायदेशीर अटक करून न्यायालयासमोर हजर केलं जाईल. त्यात त्याची काही दिवसांची पोलीस कोठडी मागितली जाईल. पुढे न्यायालयीन कोठडी सुनावल्यास खोक्याच्या जामिनाचा मार्ग मोकळा होऊ शकतो, अशी माहिती त्याचे वकील ॲडव्होकेट शशिकांत सावंत यांनी दिली आहे. दरम्यान खोक्याच्या अटकेनंतर आता यावर वेगवेगळ्या राजकीय प्रतिक्रिया येत असून ज्यांचा तो कट्टर कार्यकर्ता आहे ते सुरेश धस म्हणालेत की त्याने जी चूक केली आहे त्या संदर्भात त्याला अटक झाली आहे आणि आता त्याच्यावर कायद्याप्रमाणे कारवाई होईल. पण सुरेश धस यांनी खोक्याला जर आजपर्यंत शंभर टक्के आशीर्वाद दिला नसता तर ही वेळ आलीच नसती, असंही बोललं जातंय. खोक्याला अटक केली ते ठीक आहे, पण आता त्याच्याकडे एवढी मोठी संपत्ती कुठून आली याची चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केली आहे. तर काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार म्हणाले की खोक्याला अटक झाल्यानंतर आनंद आहेच, पण तिकडे आकाचा आका शोधला तसा आता खोक्याचा बोक्या कोण आहे ते शोधावं. पैशांचे बंडल कुठून आले, सोन्याचा खजिना कुठून येतो, खोक्याला कुणाचा आशीर्वाद आहे हे शोधण्याची गरज असल्याचं वडेट्टीवार म्हणाले. पाच मार्चला एका व्यक्तीला बॅटने अमानुष मारहाण करताना त्याचा पहिला व्हिडिओ समोर आला होता. त्यानंतर हरणाची शिकार करण्यास विरोध केल्याने ढाकणे पिता पुत्रांना देखील त्याने जबर मारहाण केली होती. या संदर्भात दोन गंभीर गुन्हे खोक्यावर दाखल झाल्यानंतर तो फरार झाला होता. हरिण, काळवीट, मोर, ससे अशा तब्बल दोनशे वन्य प्राण्यांची शिकार केल्याचाही त्याच्यावर आरोप आहे. आठ मार्चला वन विभाग आणि पोलिसांनी त्याच्या घरावर धाड टाकली. त्या कारवाईत पोलिसांना मोठं घबाड हाती लागलं. वन विभागाच्या गट क्रमांक एकावन्न मध्ये अतिक्रमित असलेल्या खोक्याबाईच्या घरातून प्राण्याचं वाळलेलं मांस, शिकारीसाठी लागणारं सगळं साहित्य आणि सहाशे ग्रॅम सुका गांजा वन विभागाने जप्त केला होता. यानंतर खोक्याच्या विरोधात वन विभागाच्या कर्मचाऱ्याने देखील तक्रार दिली. या तक्रारीवरून खोक्या विरोधात एन डी पी एस कायद्याअंतर्गत कलम वीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. तर दुसरीकडे अहिल्यानगरमध्ये देखील खोक्या आणि त्याच्या साडूचा एक प्रताप समोर आलाय. खोक्याचा साडू प्रशांत चव्हाण उर्फ गब्या याच्या विरोधात दोन कोटींची खंडणी मागितल्याचा गुन्हा दाखल झालाय. एकूणच आता या सर्व प्रकरणांमध्ये खोक्या उर्फ सतीश भोसलेला कोणती शिक्षा मिळते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.